नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 6 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र ब्राह्मण सभा शाखा खामगावतर्फे ब्राह्मण समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ब्राह्मण सभेच्या हॉलमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे सध्या इथे मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. या प्रसंगी व्यासपीठावरती सौ स्वातीताई चांदे मॅडम, प्राचार्य, सूरजदेवी मोहता महिला महाविद्यालय, श्री मंडलिक साहेब, खामगाव अर्बन बँकेचे उपाध्यक्ष भास्करराव कुलकर्णी आणि मोकासदार साहेब, महाराष्ट्र ब्राह्मण सभा शाखा खामगावचे अध्यक्ष शेखर जोशी आणि चिन्मय विद्यालयाचे प्राचार्य किशोर कुलकर्णी आणि इतरही काही मान्यवर उपस्थित होते. व्यासपीठावरती दीप प्रज्वलन आता झालेलं आहे आणि कार्यक्रमाचे संचलन जे आहे ते आशिषजी सराफ आहेत, ते करत आहेत. या प्रसंगी ब्राह्मण समाजातील सर्व शाखीय ब्राह्मण समाजातील पालक आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि ब्राह्मण सभेचा हा गेल्या 12 वर्षापासूनचा स्तुत्य उपक्रम खामगावमध्ये राबवला जात आहे. या प्रसंगी सर्वांची समयोचित भाषणे झाली. आपण त्याची काही क्षणचित्रे आता बघणारच आहोत.
मंडळाच्या सौ जान्हवीताई कुलकर्णी आपल्या समक्ष दीप प्रज्वलनाच्या हेतूने दोन शब्द बोलतील.
संस्कृती आहे आपली प्रकाशाची, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची, दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृती, हीच प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची. धन्यवाद.
मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंती तुझ, मागतो मी आता, मागतो मी आता, मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, भावी गणपती तुझे ठाई ज्याची कीर्ती त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती.
अशा प्रकारे कुमारी सोले हिचे गायन इथे झाले. त्यानंतर प्रास्ताविक ॲडव्होकेट आपटे साहेब यांनी केले. तसेच पाहुण्यांचा परिचय आशिषजी सराफ यांनी करून दिला. या प्रसंगी मोहन कुलकर्णी हे सुद्धा आपल्याला इथे त्यांचे विचार व्यक्त करताना दिसत आहेत. या कार्यक्रमासाठी संभाजीनगरहून आलेले मंडलिक साहेब यांनीसुद्धा इथे विद्यार्थ्यांना अतिशय समर्पक आणि योग्य शब्दात आणि अत्यंत कमी वेळामध्ये मार्गदर्शन केले. तसेच त्यांच्यानंतर चिन्मय विद्यालयाचे मुख्याध्यापक किशोरजी कुलकर्णी यांनीसुद्धा संस्कृत सुभाषिताचा आधार घेऊन विद्यार्थ्यांना कसं कावळ्याप्रमाणे जिद्दी असावं आणि बगळ्याप्रमाणे ध्यानस्थ राहून अभ्यासात मग्न असावं, कुत्र्याप्रमाणे एकदम निद्रा जी आहे ती जागरूक असावी, याचा दाखला देऊन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उद्बोधित केलं.
त्याच्यामध्ये पहिलं लक्षण आहे काकचेष्टा. काक म्हणजे कावळा. जशा कावळ्यामध्ये एक जिद्द आहे, एक सहनशीलता आहे. एक कहाणी आपल्याला माहीत आहे की कावळ्याला ते पाणी पित असतं, ते मटका आहे, पाण्याची पातळी खाली आहे आणि तो छोटे छोटे खडे घेतो, त्यात खडे टाकतो आणि पाण्याची पातळी उंचावली जाते आणि तो कावळा पाणी पितो. तर ही जी ते कावळ्याची जिद्द आहे, तशी जिद्द या मुलामध्ये असली पाहिजे. काकचेष्टा बको ध्यान. बको म्हणजे बगळा. बगळ्याचं जसं ध्यान असतं, आपलं जे लक्ष आहे तर लक्षाकडे कसं सातत्यानं लक्ष द्यावं आपण. जसा बगळा बसलेला असतो, अनेक मासे जातात, पण ज्याला जे पाहिजे बगळ्याला, तो योग्य वेळ आली की तो संधीचा फायदा घेतो. तर योग्य वेळी संधीचा फायदा आपण घेतला पाहिजे, हे विद्यार्थ्यांचं मुख्य लक्षण आहे. त्यानंतर काकचेष्टा बको ध्यान श्वान निद्रा. श्वान म्हणजे कुत्रा. कुत्र्याची झोप कशी सावध असते, तो झोपलेला असतो पण त्याची झोप अतिशय सावध असते. थोडा आवाज आला की तो दचकून बघतो, उठतो. तसं विद्यार्थ्यांनी सुद्धा अखंड सावधान असलं पाहिजे. ज्याला आपण follow the ABC of life म्हणतो. ABC means always be careful, always be careful in your life. तर जर तुम्ही सातत्यानं आपल्या ध्येयाविषयी केअरफुल असाल तर तुम्हाला तुमचं लक्ष मिळेल यात शंकाच नाही. आणि त्यानंतर ते दोन लक्षणं आहेत, अल्पहारी गृहत्यागी. अल्पहारी म्हणजे कमी जेवण. आता तुम्ही उच्च शिक्षणासाठी, कॉलेजला शिकण्यासाठी घर सोडून हॉस्टेलला जात आहे, तर त्या ठिकाणी जे काही तुमचं खाणंपिणं असेल ते सात्विक आहार असावा, तामसी नसावा. आता फास्ट फूडचा जमाना आहे, जेवढं सात्विक भोजन होईल तुमची बुद्धी चांगली राहील आणि तुमच्या प्रकृतीसाठी सुद्धा ते उत्तम आहे. आणि ज्याची बॉडी जी आहे, साऊंड बॉडी आहे ना, साऊंड माइंड आहे, साऊंड बॉडी. ज्याचं शरीर चांगलं त्याचं मन सुद्धा चांगलं. आणि मन, मनगट आणि मस्तिष्क याचा सातत्याने विकास कसा होईल याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. त्याच्यासाठी कमी खावा, सात्विक खावा. आणि ते शेवटचं एक लक्षण सांगितलेलं आहे, ग्रहत्याग. जुन्या काळामध्ये विद्यार्थी शिक्षणासाठी गुरुकुलामध्ये जात होते आईवडिलांना सोडून, पण आता थोडा बदलत्या काळानुसार हॉस्टेलमध्ये जायचं आहे, लांब जायचं आहे, आपलं गाव सोडून लांब जायचं आहे. हे केलंच पाहिजे तुम्हाला. जर तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर हे केलंच पाहिजे. तर ही जी 5 लक्षणं आहेत त्याच्याकडे सातत्यानं जर आपण लक्ष दिलं तर निश्चितच तुम्हाला तुमचं ध्येय या ठिकाणी मिळेल.
doctor सौ स्वातीताई चांदे, सूरजदेवी मोहता महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या यांनीसुद्धा या प्रसंगी समयोचित भाषण केलं आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली आणि समाजालासुद्धा उद्योग आणि नोकरी आणि जे काही आपल्याला करता येईल आणि अव्वल नंबरावर कसं राहता येईल याची प्रेरणा त्यांच्या भाषणातून दिली.
HR मा शारदा, ज्यांच्या कर्मभूमीमध्ये काम करायचं भाग्य मिळाले ते संत गाडगेबाबा, आपले सगळ्यांचं दैवत परशुराम भगवान, परमपूज्य नाना माऊली, काका माऊली, परमपूज्य गोंदवलेकर महाराज यांना प्रणाम करते. मंचावर उपस्थित मान्यवर आणि सभेमध्ये उपस्थित मान्यवर यांना विनम्र अभिवादन करते आणि माझे दोन शब्द सुरू करते. सर्वप्रथम मी खामगाव येथील ब्राह्मण सभेची अतिशय आभारी आहे की त्यांनी मला आज इथे बोलवून माझा सत्कार केला आणि माझा बहुमान केला. तुमचे मनापासून धन्यवाद. दुसरं, ज्ञाती बांधवांचा आज गुणगौरव समारंभ आपण इथे आयोजित केला आहे. इतक्या वर्षांपासून हा सातत्याने सुरू असणाऱ्या कार्यक्रमाला मी खूप कौतुक करते त्या कार्यक्रमाचं आणि आयोजकांचं. आणखी जे गुणवत्ता आणि गुणवान विद्यार्थी आहेत, जे आज पात्र आहेत बक्षीस घेण्यासाठी, त्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन. त्यांच्या पालकांचं आणि त्यांच्या शिक्षकांचं पण देखील खूप कौतुक आणि अभिनंदन. गेली 33 वर्ष मी शिक्षण क्षेत्रामध्ये आहे आणि आज जे काही चित्र दिसतं ते खूपसं प्रसन्न, आल्हाददायी किंवा प्रसन्नतेचं नाही आहे. कारण आमूलाग्र शिक्षण पद्धतीमध्ये पण बदल झालेला आहे आणि आमूलाग्र बाहेरची जी प्रलोभनं आहेत त्यांचं पण आक्रमण झालेलं आहे. आणि आजचा जो विद्यार्थी आहे तो चेंजिंग पॅटर्न एज्युकेशनचं जे शिक्षणाची नवीन प्रणाली आहे त्याच्याशी समायोजन करताना आणि बाहेरच्या प्रलोभनांची समायोजन करताना तो त्याच्यामध्ये फसलेला आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणते की आता शिक्षकाची भूमिका फक्त शिक्षण देणं ती राहिलेली नाही.
शिक्षणापेक्षाही जास्त त्यांनी ह्या प्रलोभनांपासून कसं दूर राहावं, आणखी त्याचं जे चेंजिंग पॉलिसी आहे एज्युकेशनची ती नीट समजून घेऊन त्याच्या शिक्षकांचं असं मार्गदर्शन आता विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजे. असो हा झाला शिक्षकांचा भाग. पण विद्यार्थ्यांसाठी मी एकच गोष्ट सांगेन की कठोर मेहनतीशिवाय आपल्या ज्ञाती बांधवांना पर्याय नाही. दिवस रात्र मेहनत, कारण तुम्हाला माहिती आहे की बाहेरची स्पर्धा किती आहे आणि रिझर्वेशन जे आहे ते किती आहे आणि ह्या सगळ्या पर्यंत सगळ्यांना छेद देऊन आपल्याला पोहोचायचं आहे. आणि ते कसं पोहोचायचं आहे? अव्वल दर्जावरती पोहोचायचं आहे, सेकंडरी राहायचंच नाही आहे आपल्याला. तेव्हा फक्त हे उद्दिष्ट ठेवा मुलांना तुम्ही सगळेजण की आपल्याला 1 नंबर फर्स्ट अव्वल दर्जावरच पोहोचायचं आहे आपल्याला, सेकंडरी नाही. का? कारण आपल्याजवळ बुद्धी आहे, बुद्धिमत्ता आहे आपल्याजवळ. असं म्हणायचंय की जो 10th परीक्षा, 10th matric पहिल्या सटक्यामध्ये पास होतो त्याचा इंटेलिजंट कोशंट, बुद्ध्यांक हा सर्वसामान्यांपेक्षा म्हणजे जास्त असतो. तर तुम्ही तर सगळे इतके चांगले मार्क घेऊन तुम्ही आतापर्यंत तुम्ही पास झालेला आहात. तुमच्याजवळ बुद्धी आहे, तुमच्याजवळ शक्ती आहे आणि तुमच्याजवळ तुमचे पेरेंट्स आहेत, पालक आहेत की जे शिक्षणाला भर देणारे आहेत. असं उसनं तुम्हाला कुठून काही घ्यावं लागत नाही, तुमच्या ते अंगभूत आहे. तेव्हा ह्या बुद्धीचा वापर आणि मेहनतीचा वापर हे तुम्ही करायला पाहिजे. आणि त्यासाठी मोबाईल नावाचा किडा आलेला आहे, त्याचा पण नीट उपयोग करा, त्याच्यातूनही खूप घेण्यासारखं आहे. ज्ञानगंगा.com, त्याच्यानंतर किती किती काय काय आहे. आणि म्हणून पालकांनी पण त्याच्यासाठी नवीन टेक्नॉलॉजीशी पण समरस व्हायला पाहिजे की मुलांना अरे मोबाईल बघतो पण त्याच्यातून हे बघ, हे बघ, हे शिक, असं पालकांचं सुद्धा लक्ष असायला पाहिजे. तेव्हा कडक मेहनत शिवाय पर्याय नाही. ध्येय ठेवायचं की मला नंबर 1 वरच पोहोचायचं आहे, किती रिझर्वेशन आहे काय आहे डझंट मॅटर, तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. कडी मेहनत तुम्हाला करायची आहे, बुद्धीचा कस लावायचा आहे, नवीन टेक्नॉलॉजीशी जुळवून घ्यायचं आहे. कशासाठी? आपल्या हितासाठी, आपल्या प्रगतीसाठी आणि न की काहीतरी फालतू बघण्यासाठी. तेव्हा एवढं समजा तुम्ही बघितलं, तुम्ही ध्येय ठेवलं, मेहनतीची तयारी ठेवली तुमची, असं तुम्ही उत्कृष्ट ध्येय तुमचं ठेवलं तर मला नाही वाटत तुम्हाला कुठलंही आव्हान तुम्हाला म्हणजे जड जाईल, तुम्ही सहज ते पेलू शकाल. नंतर राहिलं आपण एक असा ज्ञाती ह्याच्यामधून आपण येतो की ज्याची लोकांना खूप अपूर्वाई आहे.
जेव्हा समाजामध्ये इकडे तिकडे वावरताना मी बघते, एक कधी कधी मला असं जाणवतं की ह्यांना आपला मत्सर वाटतोय वाटतं, असं बरेचदा वाटतं की हे असं का वागतात, आपण तर ह्यांचं कधीच काही वाईट केलं नाही, मग हे असे आपल्याशी का वागतात? जरासा खोल अभ्यास केला, माझे वडील पण खूप मोठे पदावरती होते, मी त्यांच्याशी चर्चा करायची की बाबा मला असे अनुभव येतात, मी तर कुठेच काही या लोकांचं कधीच बिघडवलं नाही, मुक्त हस्ते सर्व ज्ञान सगळ्या मुलींना विद्यार्थिनींना अगदी मन मोकळेपणून दिलं, कुठे काही रिझर्वेशन ठेवलं नाही कशाचं. मग हे असे अनुभव काय येतात? कधी नवीन लाभला असेल, कोणी पुढे जात असेल त्याला नेहमीच सहकार्य केलेलं आहे आणि चांगले कुटुंबाने पण केलेलं आहे, म्हणजे माझ्या कुटुंबाचा मला अभिमान आहे त्या गोष्टीसाठी. तर मग असे अनुभव काय येतात? तर इतर लोकांना आपल्याविषयी असलेली थोडीशी, मी तुम्हाला सांगते, आपल्या ज्ञानाची, बुद्धीची, आपल्या कर्तृत्वाची थोडंसं कुठेतरी त्यांच्या मनामध्ये मत्सर असतो आणि म्हणून त्यांची तशी वागणूक होते. पण आपण त्यांनी बिलकुल डळमळायचं नाही. हे समजा तुमच्या लक्षात आलं की हे का करतात आहेत आपला मत्सर, हे तुमच्या लक्षात आलं समजा, तर तुम्हालाच वाटेल अरे वा, I belong to a very good ज्ञाती, माझी किती चांगल्या ज्ञातीमधून मी येतोय, किती कर्तृत्ववान लोक माझ्या ज्ञातीमधून होऊन गेलेले आहेत. आणि त्याचा अभ्यास करा, आपल्या ज्ञातीतून किती मोठे मोठे लोक होऊन गेलेले आहेत, किती मोठे शहीद झालेले आहेत, किती स्त्रियांनी आपल्या याच्यामध्ये हे दिलेलं आहे. पण भाषण जाताना नेहमी एकाच व्यक्तीचं नाव होतं. मी असं बोलू नये पण एक बोलते मी की कधीच कोणी साने गुरुजींचं नाव घेत नाही, कधीच कोणी आपल्या इतर बायकांचं रमाबाई रानडेंचं नाव घेत नाही, टिळकांचं नाव घेत नाही. का घाबरता तुम्ही घ्यायला? घ्या. जेव्हा इतर लोक म्हणू शकतात की आपल्या ज्ञातीमधले लोक बरोबर कुठल्या पर्टिक्युलर समाजाचा कार्यक्रम असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल, शासकीय असेल, विशिष्ट लोकांचेच नावं घेतले जातात. म्हणून मी तो पायंडा पाडला होता की मी साने गुरुजी माझे आदर्श आहेत, आदर्श आहेत ते माझ्या ज्ञातीचे आहेतच आहेत, पण मला आदर्श आहे त्यांचा, मला अभिमान आहे त्यांचा, मी त्यांचं नाव घेणार. घ्यायला सुरुवात करा. आपल्या ज्ञातीमधले जे जे लोक मोठे होऊन गेले, थोर होऊन गेले, पब्लिकली त्यांचं तुम्ही हे करायला सुरुवात करा. म्हणजे मग सगळ्यांना कळेल की आपण पण पॉवरफुल आहोत, we are not weak. बरेचदा असं वाटतं 3% तर आहोत आपण, 5% तर आहोत आपण, अरे काय नाही करू शकत. आधी खूप मेजॉरिटी होती का आपल्या लोकांची, पण त्यांच्यामध्ये एक जिद्द होती, बुद्धिमत्ता होती, एक फोकस होता की ह्या अशी परिस्थिती आलेली आहे तर ह्या परिस्थितीला कसं जगडायचं आणि ते स्पिरिट थोडंसं आपल्यामधलं कमी होत चाललेलं आहे. सर्व धर्म समभाव वगैरे सगळं ठीक आहे, कोणालाही दुखवायचं नाही हे तर आपण शिकतोच आहोत, आपल्याला ती शिकवण आहे आपली, तेव्हा तो प्रश्नच येत नाही कशाचा. पण आपल्या लोकांना हे स्पिरिट येणं गरजेचं आहे की तुफानी उफळी मारण्यासाठी नाही तर आपण पॉवरफुल होण्यासाठी आपल्याला ती गरज आहे. तेव्हा सगळ्यांनी खूप अभिमान ठेवा मनातल्या मनामध्ये, कुणाला दाखवायचा नसतो तो, की आपण खूप चांगल्या ज्ञातीतून येतोय, आपल्याला खूप छान बुद्धिमत्ता आहे, आपल्याला खूप छान पूर्वज मिळालेले आहेत आणि आपल्याला आता पुढे जायचं आहे. आणि दुसरं मी तुम्हाला एक सांगते, इथे सगळेच जण बसलेले आहेत, की आपल्या लोकांना मदत करायला शिका. मी किती बघते ज्ञाती बांधवांना, आपापल्या लोकांना ते खूप मदत घेतात, म्हणजे करतात, अगदी घट्ट धरून ठेवतात ते. तसं आपण थोडेसे तिथे कमी पडतो. आपल्याला कळलं की हा आपल्या ह्याचा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, तेव्हा फुल सपोर्ट त्याला, तू कर, तुला काय करायचं आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तो कुठून येतो, काय येतो, काय बिलॉंग करतो तो, हे सगळं सोडून द्या आणि त्या व्यक्तीला केवळ तो होतकरू आहे, तो धडपडतो आहे आणि तर त्याला मदत करणं ही आपली गरज आहे. आणि कधी आपण असं करत नाही, कधी कोणाला की आपण त्यांचे पाय उघडे वगैरे हे असतं आपण करत नाही, पण आपल्या लोकांना मदत करायला शिका. बरीच मुली असे मी बघते आपल्या ज्ञातीमधल्या की त्या आर्थिक दुर्बल आहेत आणि म्हणून त्या पुढे शिकू शकत नाही आणि म्हणून त्यांनी परीक्षा दिली नाही आणि त्या इतक्या सुसंस्कृत आहेत की त्या पटकन सांगत पण नाहीत मुली की आमची परिस्थिती नाही आहे, माझं वडील फी भरू देत नाही. इतक्या त्या संस्कारित आहेत त्या मुली, इतक्या भिडस्त आहेत की त्या बोलत नाही. मग त्यांना असं म्हटलं की आता आम्ही तुमच्या घरी येतो, तुमच्या पालकांशी भेटतो, मग त्या सांगतात मॅडम आम्ही फी भरू शकत नाही, आम्ही परीक्षेची फी भरू शकत नाही, आम्ही हे करू शकत नाही. तेव्हा अर्थातच आपल्याकडून जी मदत होते ते आपण करतो आणि आपल्या लोकांना आर्थिक मदतीसाठी सुद्धा हातभार लावायला हे करा. जरुरी नाहीये की तुमच्याकडे खूप मोठं बँक बॅलन्स असेल आणि तेव्हाच तुम्ही कोणाला तरी मदत करण्यास तुम्ही पात्र आहात. छोटी छोटी फी असते, क्लासची फी असते, कॉम्प्युटर शिकायचं असतं त्यांना, पण त्या शिकू शकत नाही का? कारण त्यांच्याकडे कॉम्प्युटरची फी भरायला पैसे नाही आहेत. हे सगळं मी बघितलेलं आहे इतक्या वर्षामध्ये आणि म्हणून पोटतिडकीने मला असं वाटतं की काय एखादा ज्ञाती बांधव पुढे येत नाही, जो सुव्यवस्थित आहे, छान नोकरी आहे, का कोणी पुढे येत नाही? तेव्हा हा पुष्कळ झालं माझं बोलणं, बोलण्यासारखं खूप आहे, पण आपला कार्यक्रम पूर्ण पुढे राहिलेला आहे. फक्त दोनच गोष्टी मी पुन्हा फोकस करते शेवटच्या, की मुलांना ध्येय खूप उच्च ठेवा, खूप चांगलं ठेवा, काही कशाकडे बघू नका की त्याला रिझर्वेशन आहे, तो 40% होते, तो हे झाला, त्याला 40 टक्क्यावर ऍडमिशन मिळाली, तुम्ही मिळवून दाखवा ना 70-75 टक्क्यावरती. तुम्ही ती हे ठेवा आणि होतं आणि एकमेकांना मदत करायला शिका. आणि इथे बरेच मोठे लोक पण बसलेले आहेत, होतकरू समजा तुम्हाला दिसत असेल तर त्यांना पण तुमचं कर्तव्य आहे ते मी तर म्हणते या प्लॅटफॉर्मवरून की त्यांना मदत करायला पाहिजे. आणि कितीतरी आपली मुलं आहेत कॉम्प्युटरच शिकत नाहीत का, तर त्यांच्याजवळ फीस नसते. तर त्यांना मी पाठवलेलं आहे आपल्या दंडवते मिलिंद, त्यांनी पण खूप कन्सिडर केलेलं आहे. असे बरेचसे समाजामध्ये चांगले आपले लोक आहेत, तेव्हा एकमेकांना मदत करा आणि don't weak राहू नका कुठल्याही दृष्टीने, चांगले पॉवरफुल व्हा आणि एक दिवस आपला समाज, आपली ज्ञाती, आता वाटत असेल आपल्याला थोडंसं की आपण मागे आहोत. आणखीन एक उदाहरण सांगते फक्त मी आणि मी माझं भाषण थांबवते. माझ्याकडे माझं PhDचं काम सुरू असताना एक टायपिस्ट यायचे, ते दुपारभर काम करायचे बँकेमध्ये आणि संध्याकाळी यायचे. मी त्यांना म्हणायची, ते काकांचे शिष्य, मी त्यांना म्हणायची की तुम्ही थोडेसे फिरून या, ते एवढं टायपिंग झालं. तर म्हणे नाही मॅडम, मी फिरणार नाही, मी बसतो. मी म्हटलं तुम्ही दिवसभर बँकेत बसता, पुन्हा संध्याकाळी 4-4 5-5 तास बसता तुम्ही. म्हणे नाही मॅडम, मी 24 तासही बसू शकतो. तर का? तर म्हणे मी सोनार आहे. जेव्हा म्हणजे सीझन असतो लग्नाचा तेव्हा आम्हाला ते मणी मणी वळायला आम्ही घरामध्ये सगळे बसतो मॅडम, 24 तासही आम्ही सगळेजण बसतो तरी आम्हाला कमी पडतात. तेव्हा कष्टकरी एक होता समाजाचा, त्याला मी म्हटलं की बापरे, तर म्हणे मॅडम आता शेती नाही राहिली आमची, आम्ही तर शेतकरी आहे, आता आमच्या इतक्या वाटण्या झाल्या, आमचं हे झाल्या, आमच्या ह्याच्यावरती एवढी एवढी शेती येते, काय सांगणार आहे आमचं. ती शेतीमध्ये जी मेहनत करायचो आम्ही, बुद्धी लावायचो जे काही, ते आता आम्ही अभ्यासामध्ये लावतो. म्हणजे तुम्ही बघा, सी the transformation. असं म्हणजे जे आपल्या मग आपलं कॅरेक्टरिस्टिक काय आहे मग आपल्या ज्ञातीचं पाठांतर होतं आपलं. किती मोठं विद्वान पंडित होऊन गेले, अजूनही आहे, पाठांतर आहे आपलं. आपल्याजवळ ती स्ट्रेंथ आहे, तर ती ओळखा, विसरू नका. आपल्याजवळ जे ओरिजिनल काय आहे विसरू नका, भरकटू नका तुम्ही कुठे कुठल्या प्रलोभनांना. आणि आपलं जीवन समृद्ध करा, आपल्या ज्ञातीचं नाव समृद्ध करा आणि आपल्या पालकांना खूप आनंद द्या, शिक्षकांना आनंद द्या, समाजाला आनंद द्या. आणि ह्या प्रसंगी मी सगळ्या मुलांना खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमचं खूप अभिनंदन करते की तुम्ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथपर्यंत आलात, परीक्षा देत आहात तुम्ही.
खूप तुम्हाला यश मिळत आहे आणि खूप मेहनत करा, खूप अभ्यास करा, कुठल्याही क्षेत्रामध्ये जा. अजून थोडंसं एकच बोलते की आपल्याला नोकऱ्या मिळत नाहीत ना, मग उद्योगाकडे वळा ना, उद्योगाकडे वळा. आणि उद्योगामध्ये वळल्यावरती चार पैसे आले की ते चारही पैसे खर्च करायची प्रवृत्ती ठेवू नका, असं पुष्कळदा दिसून येतं. आर्थिक स्टेबिलिटी पण आपल्याला फार महत्वाची आहे. तेव्हा मुलांना हे पण सांगायला पाहिजे तुम्ही की तुम्ही उद्योग जरी केला, नोकरी जरी केली तरी तुमचं सेव्हिंग, तुम्ही आर्थिक स्थिर व्हायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. तुम्हाला मानसिक स्थिरता येऊ शकत नाही तुम्ही आर्थिक स्टेबल नसाल तर, आणि तुम्ही काही कार्य करू शकत नाही. जेव्हा तुम्ही जे कमवता आधी आर्थिक फायनान्शियली स्ट्रॉंग व्हा आणि मग ऐश जे काही आहे, मजा वगैरे आहे ते करा. आधीच मजेपासून सुरुवात करू नका, हे माझ्या ज्ञाती बांधवांना मला सांगायचं आहे. तुम्ही मला इथे बोलवलं, सगळ्यांनी मला बोलायची संधी दिली. पुष्कळ बोलण्यासारखं आहे, पण मला वाटतं मी जास्तीच वेळ घेतलेला आहे आणि सॉरी, पण मला हे पोटतिडकीने बोलायचं होतं, जे येतं ते पोटतिडकीने आलं. तर तुम्ही मला इथे संधी दिल्याबद्दल मी तुमचे ब्राह्मण सभेचे शतशः आभारी आहे. धन्यवाद.
अध्यक्षीय भाषणामध्ये ॲडव्होकेट शेखर जोशी यांनी ब्राह्मण समाजाची सध्याची स्थिती कशी आहे, कशी बिकट स्थिती त्यांच्यावर आलेली आहे, तसेच त्यांची घटती टक्केवारी, राजकारणातलं त्यांचं स्थान आणि ब्राह्मण समाजाने काय करायला पाहिजे, विद्यार्थ्यांनी कसं गुणवत्तापूर्ण असलं पाहिजे, असं अतिशय योग्य शब्दामध्ये आणि विस्तृतपणे कथन केलं आणि तळमळीने कथन केलं, हे इथे विशेषत्वाने सांगावे लागेल. कार्यक्रमाचे आयोजन अत्युत्कृष्ट असे होते आणि विद्यार्थ्यांना बक्षिसेसुद्धा चांगली देण्यात आली. प्रमाणपत्राचं डिझाईनसुद्धा चांगलं होतं. नंतर जो मेमेंटो देण्यात आला होता तोसुद्धा, त्याचंसुद्धा डिझाईन उत्कृष्ट आहे. त्या आणि सगळ्या उपस्थितांसाठी अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. हे तर एकूणच हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने, सुनियोजित पद्धतीने पार पडला असेच इथे म्हणावे लागेल आणि आयोजकांचं इथे कौतुक करावं लागेल. खूप चांगला गुणगौरवाचा कार्यक्रम पार पडला, त्याबद्दल महाराष्ट्र ब्राह्मण सभेचे आणि सगळ्या समस्त कार्यकारिणी आणि सदस्यांचे आभार. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगाल आणि चॅनल जरूर सबस्क्राईब कराल. धन्यवाद मित्रांनो. Thank you.